नमस्कार मित्रांनो, smart GK guru या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुम्हाला या चॅनलवर दररोज नवीन 10 प्रश्न बघायला मिळतात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये असेच नवीन 10 प्रश्न बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, नीती आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? पर्याय आहे ए 2014, बी 2015, सी 2016, डी 2017. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे 5 सेकंदाचा टाईम दिला जाईल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी 2015. प्रश्न दुसरा, पृथ्वीच्या एकूण पृष्ठभागापैकी सुमारे किती टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे? पर्याय आहे ए 51%, बी 61%, सी 71%, डी 81%. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी 71%. प्रश्न तिसरा, भारतातील पहिले अणुऊर्जा केंद्र कुठे सुरू करण्यात आले? पर्याय आहे ए काकरापार, बी तारापूर, सी नरोडा, डी कुडंकुमल. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी तारापूर. प्रश्न चौथा, भारतातील सर्वात मोठा बंदर कोणते आहे? पर्याय आहे ए कोलकाता बंदर, बी मुंबई बंदर, सी चेन्नई बंदर, डी विशाखापट्टणम बंदर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मुंबई बंदर. प्रश्न पाचवा, संगणकाचे जनक म्हणून कोण ओळखले जातात? पर्याय आहे A Bill Gates, B Charles Babbage, C Steve Jobs, D Tim Berners Lee. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी चार्ल्स बेबेज. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रश्न सहावा, सत्यमेव जयते हे वाक्य कोणत्या ग्रंथातून घेतले गेले? पर्याय आहे ए ऋग्वेद, बी उपनिषद, सी महाभारत, डी रामायण.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी उपनिषद. प्रश्न सातवा, भारतीय लोकसभेत एकूण किती सदस्य असतात? पर्याय आहे ए 442, बी 552, सी 545, डी 530. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी 445. प्रश्न आठवा, संविधान सभेचे कायमस्वरूपी अध्यक्ष कोण होते? पर्याय आहे A doctor Rajendra Prasad, B doctor Babasaheb Ambedkar, C Mahatma Gandhi, D Pandit Nehru. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न नववा, काकडीसोबत कोणती वस्तू खाल्ल्यास शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतो? पर्याय आहे ए मीठ, बी कांदा, सी बटाटा, डी मसाला. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी बटाटा. प्रश्न दहावा, जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? पर्याय आहे A Africa, B Europe, C Asia, D Australia. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी आशिया. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? पर्याय आहे A Maharashtra, B Uttar Pradesh, C Bihar, D Paschim Bengal. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.